श्री संत बाळूमामा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तांचा गैरकारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. बाळूमामा देवस्थान ट्रस्टकरिता खरेदी केलेली सुमारे 1 कोटी 68 लाख रुपये किमतीची 23 गुंठे जमीन पुन्हा दुसऱ्यांदा देवस्थानलाच विकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याची तक्रार संत बाळूमामा भक्तांनी धर्मादाय आयुक्तांकडे केली असून यावर अधिक चौकशीची मागणी होताना दिसत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार श्री क्षेत्र आदमापूर येथील गट क्रमांक 191 मधील 23 गुंठे जमीन सन 2015-16ला देवस्थान सचिव रावसाहेब कोणकरी यांनी जमीन देवस्थानच्या नावावर न घेता स्वतःच्या नावावर खरेदी केली. ही जमीन कोणकेरी यांनी सप्टेंबर 2025मध्ये प्रकाश पांडुरंग मांगले यांना वटमुखत्यार पत्राने विकत दिली. मांगले यांनी तीच जमीन परत देवस्थानला 1 कोटी 68 लाख रुपयाला विकलं असल्याचं स्पष्ट झालं आहे. याची माहिती मिळताच ग्रामस्थांकडून विरोध झाल्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली आहे. याबाबत अधिक चौकशी धर्मादाय आयुक्तांकडून करण्यात येत आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.